नमस्कार, Archana kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला उपवासाचे आप्पे बनवून दाखवणार आहे. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे उकडून, शेंगदाण्याचा कूट, तेल, तिखट, मीठ, मिरची आणि आल्याची पेस्ट. सुरुवातीला हा साबुदाणा जो आहे हा चार तास भिजवत ठेवायचा आहे. हे बघा, याला चार तास झालेले आहे, छान असा भिजलेला आहे. याच्यामध्ये हा बटाटा खिसून टाकूया. याला तुम्ही कुचकरून सुद्धा टाकू शकता. सर्व खिसून घेते. शेंगदाण्याचा कूट टाकूया, तिखट, तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने ठेवू शकता. मिरची आणि आल्याची पेस्ट, चवीनुसार मीठ. याला मिक्स करून घेऊया. एकजीव करून घ्यायचं आहे याला. हे बघा, एकजीव करून घेतलेला आहे. थोडंसं हाताला तेल घेते आणि याचे बॉल बनवून घेते. हे बघा, असे गोल बॉल बनवून घ्यायचे आहे. सर्व बॉल बनवून घेते. हे बघा, असे बनवलेले आहेत. आता आप्पे पात्रामध्ये तेल टाकूया. याला तेलाचा वापर खूप कमी होतो. सर्व याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे बॉल याच्यामध्ये ठेवायचे आहे. सर्व बाजूनी ठेवून देऊया. याच्यावरती झाकण ठेवूया. बघूया झाले का नाही. याला पलटून घ्यायचं आहे. हे बघा, छान असा कलर आलेला आहे. सर्व पलटून घेऊया आणि याला सर्व बाजूला भाजून घ्यायचं आहे. परत झाकण ठेवते. हे बघा, सर्व बाजूला झालेला आहे. आता मी याला काढून घेते. छान असा कलर सुद्धा आलेला आहे त्याला.
सर्व काढून घेते हे. आता परत याच्यामध्ये तेल टाकूया. आणि याच्यावरती बॉल ठेवूया हे. आणि याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. हे बघा, हे सुद्धा झालेले आहेत. याला फिरून बघते, छान असा कलर सुद्धा आलेला आहे. याला सुद्धा मी काढून घेते. हे बघा, अशा पद्धतीने हे उपवासाचे आप्पे जे आहेत ते तयार झालेले आहे. शेंगदाण्याच्या चटणीसोबत खूप भारी लागतात. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.